पत्रकार परिषद आज पुण्यामध्ये घेतोय आणि तातडीची प्रेस घेतोय जालना जिल्ह्यामधल्या गोकरदन तालुक्यातल्या अनवा गावामध्ये ज्या मेंढपाळ तोरणावरती लोखंडी रॉड विस्तवात दापून त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न केला हे प्रकरण महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचा भक्त असणारा अल्पशिक्षित असणारा एक शेतमजूर असणारा या तरुणाला तरुणाला जिवे मारण्याचा प्रयत्न ज्या गावगुंडांनी केला ज्या वाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तालुका प्रमुखानं नवनाथ दौड पाटील आणि त्याचा बंधू ज्यांची हिस्ट्री गुन्हेगारीची आहे ज्यांच्यावरती पाच क्रिमिनल गुन्हे आहेत मी एस पीना भेटलोय मी तिथल्या डी एस पी पी आय या सगळ्या मंडळींना पोलीस प्रशासनाला घेऊन त्या गावामध्ये गेलोय आणि या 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 प्रकरणाचं स्टार्ट आजपर्यंत मी प्रकरणामध्ये घेतोय आणि काम करतोय नावाचा एक माणूस महाराष्ट्रामध्ये दौड समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या ना त्या कारणानं गेल्या अनेक दिवसापासून करतोय त्या नवनाथ दौड पाटील या कैलास बोराडे नावाच्या तरुणाच्या त्याला जिवे मारण्याचा प्रयत्न झाला त्यामधला मुख्य आरोपी आणि त्याचा फोटो आपल्या जरांगेम बरोबर आहे तो त्यांचा राईट हँड आहे है, त्याची कायम इन्व्हॉल्वमेंट त्यांच्या बरोबर आहे मग त्यांचा फोटो त्यांच्याबरोबर आहे म्हणून त्यांना आरोपी करा असं मी म्हणणार नाही किंवा कैलास बोराडेचा गुन्हेगार त्याला त्या पद्धतीनं जिवे मारण्याचा प्रयत्न करणारा आरोपी त्याचीही <laughs> जात मी बोलणार नाही पण कैलास बोराडेला न्याय मागायचा का नाही आणि कैलास बोराडेला जर आम्ही न्याय मागत असू <laughs> कैलास बोराडेला न्याय मागत असताना आम्ही रस्त्यावरची लढाई लढत असताना कायद्याच्या सभागृहामध्ये गोपीचंद पडळकर आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार छगनरावजी भुजबळ यांनी ज्यावेळी हा प्रश्न उपस्थित केला आणि फोटो दाखवले त्यावेळी आज जरांगी नावाच्या माणसानं त्या कैलास बोराडेवरती दारू पिल्याचे आरोप केले तो महादेवाच्या नंदीला वेगळ्या पद्धतीनं अस्लील चाळे करतोय असे आरोप केलेले आता माझा प्रश्न या महाराष्ट्रातल्या मीडिया समोर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला आहे की फुल पॅन्टवर असणं आणि महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची आराधना एक अशिक्षित मजूर एक गावातला भोरसर असणारा मजूर ज्याला कैलास त्या कैलास बोराडेला महाकाल म्हटलं जातं हे मंदिर आहे त्या अनवा गावातलं शेतामध्ये मंदिर आहे त्याच्या घरापासून जवळ आहे आणि हा महादेव भक्त आहे आणि हा पॅन्ट वरती जाऊन त्या महादेवाची भक्ती करतोय ती भक्ती कोणत्या प्रकारची हे मला सांगण्या सांगता येणार नाही पण मी ती वस्तुस्थिती जाणून घेतलेली आहे तर आज जरंगीनी त्याच्यावरती आरोप केलेत की मी हिंद कट्टर हिंदूवादी आहे आणि मी असले अश्लील चाळे करणाऱ्या दारू पिणाऱ्या माणसाला शिक्षा दिली गेली पाहिजे तिथं विटंबना झालेली आहे आणि तो अर्धनग्न अवस्थेत तिथं गेलेला आहे माझी मीडियाला आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे तो तो ही। ही की तो कैलास बोराडे नावाचा माणूस तिथं गेला होता हे सत्य असलं तरी त्या माणसानं कुठलाही अश्लील हावभाव केलेला नाही कुठल्याही महिलांना शिवीगाळ केलेली नाही कुठल्याही प्रकारचं समाज विघात कृत्य केलेलं नाही आणि झरांगे म्हणतात की तो अर्धनग्न अवस्थेत गेला त्या माणसाच्या अंगावरती फुल पॅन्ट आहे आता मग जर हा अर्धनग्न अवस्थेत असं जरांगेंना वाटत असेल तर मग खूप विनयानं मी या महाराष्ट्रातल्या व्यवस्थेला विचारतोय कि मंदिरामध्ये आपले पुजारी आपले भक्त त्याची आराधना करताना फुल कपड्यामध्ये असतात का मी कुठल्या संस्कृती धर्माविरुद्ध मी धर्म म्हणणारा माणूस आहे मग जरांगी जर म्हणत असतील पॅन्टवर तो गेला अस्लील हव होमधले आपल्या सर्व साधू मंडळी आपल्या धर्माचे भक्त मंडळी कुंभमेळ्यामध्ये जातात ते जरांगीला दिसले का आणि मग त्याच्यावरती आरोप करायचे का मला वाटतय जरांगेच्या मानसिकतेवरती परिणाम झालेला आहे जरांगे हा मनोरुग्ण आहे मीडियाला माझी हात जोडून विनंती आहे तुम्ही एक आठ दिवस त्याला विश्रांती द्यावी म्हणून जरांगेंना त्यांना मानसिक उपचार घेण्याची इस्पितळात आवश्यकता आहे तुम्ही त्यांना त्रास देऊ नका सकाळी दुपारी संध्याकाळी तुम्ही काय मीडिया ट्रायल लावलोय अरे जो माणूस संविधानिक बोलत नाही जो माणूस इतर माणसाचा आदर करत नाही जो माणूस ओबीसीच्या प्रत्येक नेत्याच्या विरोधामध्ये काही ना काही काही ना काही कारण त्याला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा करतो कधी त्याच्या अजेंड्यावर छगनरावजी असतात कधी त्याच्या अजेंड्यावर गोपीचंद पडळकर असतात कधी त्याच्या अजेंड्यावर पंकजाताई मुंडे असतात कधी त्याच्या अजेंड्यावर धनंजय मुंडे असतात आणि कधी त्याच्या अजेंड्यावर ओबीसी आरक्षणाची बाजू मांडणारा आता मी माझं वैयक्तिक वगैरे बोलतोय असं तुम्हाला वाटेल लक्ष्मण हाकेवरती पाच वेळा फिजिकली अटॅक करणारा आणि त्याचे कार्य करते आणि त्याला सोशल मीडियामध्ये सपोर्ट करणारी रोहित पवार नावाच्या आमदाराची आय टी सेल ज्यांचे फेक अकाउंट आहेत या महाराष्ट्रामधलं जे सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं काम करतायत आरोप प्रत्यारोप करतायत याच्यावरती कारवाई झाली पाहिजे

काय व्हिडिओ सगळ्या तुमच्या सगळ्या मीडियामध्ये उपलब्ध आहेत वाटल्यास मी पण देतो त्यानं दे काय असलील हावभाव केले ते जरांगेने दाखवावेत त्याला तुम्ही असलील हवा म्हणणार का व कुंभ सगळ्या लोकांना असलील हवभाव म्हणणार का तुम्ही मग जरांगे हिंदू धर्माच्या विरोधात बोलतायत का महादेवाचा भक्त असणारा ज्याला महाकाल म्हणलं जातं या कैलास बोराडे याला त्या दिवशी त्यानं सळईनं जिवे मारण्याचा प्रयत्न ही गोष्ट सोडा त्याच्या अगोदर एक महिना त्याला मारहाण झालेले या दोन बंधूंकडून या प्रश्नाची उत्तर हवी आहेत जातीवरून किंवा जातीच्या आरक्षणावरून सुरू झालेली लढाई आता तुमची धर्मापर्यंत पोहोचलेली आहे जरांगे जरांगे हे बघा त्यांनी जी काय आज वक्तव्य केलेली आहे ते मी फक्त प्रश्न उपस्थित करतोय आम्ही आम्हीही धर्म मानणारे आहोत आम्ही देवावरती भक्ती करणारी माणसं आहोत आणि आमचा समाज तर महादेवाचा आम्ही शोभ असतो